हिंदू राष्ट्र सेना व सकल हिंदू समाज, सचिन पळशीकर मित्र परिवाराचा अनोखा उपक्रम. 11 हजार राम भक्तांना वडापावचं वाटप. श्रीरामनवमी उत्साहात साजरी. अहिल्यानगर येथील चितळे रोड येथे हिंदू राष्ट्र सेना व सकल हिंदू समाज, सचिन पळशीकर मित्र परिवाराच्या वतीनं श्रीरामनवमी उत्साहात साजरी करण्यात आली. प्रभू श्रीरामाच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तसेच अयोध्या येथे प्रभू श्रीरामाचं भव्य मंदिर निर्माण झाल्यानं आनंदोत्सव साजरा करण्यात आला. मंडळाच्या वतीनं गेल्या 11 वर्षांपासून श्रीरामनवमी निमित्त अहिल्यानगरमध्ये होणाऱ्या मिरवणुकीत रामभक्तांना प्रसादाचं वाटप करण्यात येतं. यावर्षी मंडळाच्या वतीनं 11 हजार रामभक्तांना वडापावचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी भाजपचे ज्येष्ठ नेते वसंत लोढा, वर्चस्व ग्रुपचे सागरभाऊ मुर्तडकर, सुशांत जाधव, बंटी परदेशी, बजरंग दलचे कुणाल भंडारी, विश्व हिंदू परिषदेचे गजेंद्र सोनावणे, मुकुल गंधे, निलेश चिपाडे, बाळासाहेब खताडे, रोहित पठारे, मयूर मैड, महेश चिंतामणी, दिनेश जोशी, किरण शेटे, सोन्या क्षीरसागर, निखिल धनगेकर, भागवत कुर्धने, उत्कर्ष गीते, सागर ठोंबरे, सागर डांगरे, सागर ढुमने, संतोष बिज्जा, देविदास मुदगल, महेश निकम, तानाजी देवकर, राहुल म्हसे, भूषण झारखंडे, गणेश लाटणे, दिनेश शिरसाट, अनिल तलरेजा, नरेंद्र तांगला, रवी तुम्मनपेल्ली, संतोष ठाकूर, सुमित धैंड, मिलिंद गुंजाळ, डी चंद्रकांत टेलर, यमुल पांडू, देवांना वडेवाले, अक्षय दुडगू, चुन्नू शेठ, संजू झिंजे, मयूर बोचुघोळ, सुरेश गोंधळे, भैया भगत, अजय दराडे, दिगंबर गेंट्याल, घनश्याम बोडखे, परेश खराडे, राजू तडका, अभिजित चिप्पा, रवी दंडी, हर्षल आडेप, मुकुंद न्यालपल्ली आदींच्या प्रमुख उपस्थितीत या प्रसादाचं वाटप करण्यात आलं.